चंदगडच्या विकासाचे स्वप्न साकार करण्यासाठी अप्पी पाटील यांना विधानसभेत पाठवूया, प्रभाकर खांडेकर. शिवसेना ठाकरे गटचे उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर यांनी राजर्षी शाहू समविचारी आघाडीचे उमेदवार विनायक उर्फ.
सगळ्यांनी आम्हाला मदत करायचं, हं? हे बातमीला मदत करायचं, हा?
चंद चंदगड मतदारसंघ आणि या चंदगड मतदारसंघात असणारे चंदगड, आजरा, गडहिंग्लज या तालुक्यातील हा मोठा एक मतदारसंघ आहे आणि या मत- मोठ्या मतदारसंघामध्ये आज सतरा उमेदवार आहेत आणि या सतरा उमेदवाराची खरी लढत ही पं पाच उमेदवारामध्ये आहे. या ठिकाणी आपल्यासोबत उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे अ, उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की आजचा या चंदगड मतदारसंघातलं की वारं फिरलंय तर फिरवणार आहात असं काही चित्र दिसतंय, याबद्दल आपलं मत काय असणार आहे?
शंभर टक्के तुम्ही जी आता भूमिका मांडली त्या भूमिकेला आपण अ, समर्पकपणे आपण सांगत असताना आमच्या मनात सुद्धा भरभरून आम्हाला मन आमचं भरभरून येतंय की यावेळेला चंदगडच्या चंदगडी जनतेनं, मग त्याच्यामध्ये आजरा असेल, गडहिंग्लज असेल, या सर्वच भागातील मतदार बंधू भगिनींनी यावेळेला शंभर टक्के या तालुक्यामध्ये वारं फिरलंय आणि आमदार साहेब अप्पी पाटील साहेबांना आमदार करायचा हा निश्चय यावेळी जनतेने केलेला आहे.
जी भाकरी फिरवायची आहे आता.
शंभर टक्के यावेळेला भाकरी फिरणार आहे, कारण तसा लोकांच्या मध्ये उत्साह आहे. कारण अशा वेळेचा हा प्रचंड उत्साह मी अनेक निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं जात असताना पहिल्यांदा अनुभवला आहे आणि त्यामुळे मला यावेळेला खात्री आहे की या वेळेला भाकरी फिरणार म्हणजे फिरणार. आणि आमचे जे उमेदवार आहेत, आमचे जे राजर्षी शाहू समविचारी आघाडीचे जे उमेदवार आहेत माननीय अप्पी पाटील साहेब, ते शंभर टक्के यावेळेला आमदार होणार, यात तिळमात्र शंका नाही.
या आपल्या भूमिका जी आहे ही पस स्पष्ट करत असताना की आपला शिवसेना उद्धव ठाकरे गटा जो आहे, महाविकास आघाडी जी आहे, त्या महाविकास आघाडीच्या सत्तेमध्ये आपला इथला चंदगडचा जो पंचरंगी, खरं तर मला वाटतंय की तिरंगी लढत होणार आहे आणि ही तीन पाटलांच्या मध्ये होणार आहे. मग याच्यामध्ये अप्पी पाटील साहेब आहेत, त्याचबरोबर राजेश पाटील आहेत आणि शिवाजी पाटील आहेत. आणि या तीन पाटलांच्या मध्ये नेमकं तुमची भूमिका काय वाटते, कसं चित्र आहे?
आता बघा, खरी लढत प्रामुख्याने या तुम्ही म्हटलेल्या प्रमाणात तिना तिघांच्या मध्येच आहे आणि या तिघांच्या मध्ये तसं जर कॅल्क्युलेशन केला तर शिवाजी पाटील साहेबांनी मी मागच्या वेळेला मतदान चांगल्या पद्धतीने घेतलेलं आहे. राजेश पाटील तर आमदार विद्यमान होते.
पण अप्पी पाटील साहेबांनी जे दोन हजार चौदाचं आणि दोन हजार एकोणीसचं जर कॅल्क्युलेशन आपण बघितलं तर अप्पी पाटील साहेबांनी सुद्धा त्यावेळेला चव्वेचाळीस हजार मतं घेतलेले आहेत. आणि लोकांना आता बदल हवा आहे, लोकांना आमदार नवा पाहिजे आहे. आणि या भूमिकेतनं लोकांना बदल जर करायचा असेल आणि आज खऱ्या अर्थानं तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे शिवसेनाची आमची काही प्रमुख मंडळी आणि काही अदृश्य शक्ती, महाविकास आघाडीमधला जो घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी आहे त्यांचा जरी उमेदवार असला तर त्यांची अदृश्य शक्ती आणि काँग्रेसची तर ही सगळीच टीम आपल्या बरोबर असल्यामुळं आम्हाला खात्री आहे यावेळेला की या दो तिघांच्या मध्ये अप्पी पाटील साहेब सरशी मारणार आणि अप्पी पाटील साहेब शंभर टक्के तेवीस तारखेला गुलाल घालून आम्हालाही घालवणार.
अप्पी पाटलांचा आज आपल्या चंदगड तालुक्यामध्ये तुम्ही तुमचा आज पाठिंबा शिवसेना गटाच्या मार्फत आहे, बळीराजा संघटनेच्या मार्फत नितीन पाटील आहेत, आपल्या या तालुक्यातले गोपाळराव पाटील सुद्धा इथं आहेत. आणि हे चित्र जर आता बघितलं तर चंदगड चंदगड तालुक्यातून चांगलं मतदान अप्पी पाटलांना मिळू शकेल काय?
शंभर टक्के. बघा आता कसं आहे साहेब, आमचे गोपाळराव साहेबांनी सुद्धा या विधानसभेच्या रिंगणामध्ये दोन वेळा निवडणूक लढवलेली आहे आणि त्यांचा फार त्यांना मानणारा फार मोठा वर्ग या ठिकाणी आहे. मी जिल्हा परिषद दोन हजार अकरा आणि दोन हजार सतराची निवडणूक मी स्वतः वेगवेगळ्या जिल्हा परिषदमधून लढवलोय. त्याच्यामध्ये तुर्केवाडी मतदारसंघ असे आहे आणि परत मानगाव आहे, तर आम्हालाही मानणारा मोठा वर्ग आहे. प्लस मी शिवसेनेच्या निष्ठेने सतरा वर्षे काम करतोय, त्यामुळे त्यातलेही काही लोक.